भंडारा म्हणा त्याला आज
भंडारा आहे. हा
चला हात. खंडोबाच्या नावानं चांग भलं, खंडोबाच्या नावानं चांग भलं, खंडोबाच्या नावानं चांग भलं.
चांग भलं येळ येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
ठेवा आता त्या खोबऱ्याच्या तुकड्याचं तुकडं कर खोबऱ्यांचं त्या
ते तीन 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 काय ना
ते ते नंतर नैवेद्य दाखवायचं आणि ते वाटायचं. तुकडं सगळ्यांच्याकडे थोडं थोडं दे, म्हणजे तुकडं सगळ्यांच्याकडनं पाच पाच होत देत.
सांडर खाली इथे त्याचा कसं
त्याच्यात दर सांड नको खाली पांढरा पायात.
काय करायचं? सगळ्यांना तोडायचं होय?
सगळ्यांना थोडं थोडं घ्या, म्हणजे पाच पाच तुकडं होतील त्याचं प्रत्येकाच्याकडनं.
मी तो करतो
करत तसं नाही रे बाळा, हा त्यातलंच पाच पाच तुकडं प्रत्येकाच्या हातात घ्या आणि हे वाहा.
त्यातलं
ही सांग, ही सांडल की
सांडू दे की तिथं वाटा खाली ते.
होतो का?
हा तोडा सगळा पूर्ण आणि तसं.
असं आहे की आम्हाला बस का?
हां आणि त्या पोरांच्या हातात नाही एकेकाच्या, आणि तुकडं करायचं पोरांना.
हम्म, घ्या.
आणि ते खंडोबा पांढरा दोन तुकडं घेऊन व्हा.
आता काय करायचं? परत तुकडं करायचं
हा बारीक बारीक कर, पाच
तर रे काय माहिती करत राहा.
काय करायचं ते?
तुकडं कर, काय म्हणू नकोस तू.
जसं मागणं बामण म्हणे तसं करायचं. बामण म्हणलं ओळा ओळायचं गप बस. हां, आणि इथे ठेवा टाकवर माझ्या ठेवली बघा पाच करून.
भंडारा घ्यायचा, त्याच्यात मिक्स करायचा आणि त्या बा खंडोबावर व्हायचा.
ही घ्या, ही घ्या, ही घे, टाक, ही घे, ही घे, ही घ्या तुला शीश. ही घे, ही घे, इथे घे. हां, टाक धर. धर तुला धर. धर, घे, घे. हम्म, हम्म, ठेव द्या.
आता करून उचलली टोपी डोक्यात घे आणि पान ठेवायचं परत ठेवताना खाली.
कुठलं पान?
हे ते टोपी काढून डोक्यात घ्यायची.
हम्म, टोपी घे. पान ठेव खाली.
पान आताच नाही, नंतर ठेवू ठेवताना. हां म्हणा परत पाच वेळा.
अजून अजून एकदा. चांग मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. खंडोबाच्या नावानं चांग भलं, खंडोबाच्या नावानं चांग भलं, खंडोबाच्या नावानं चांग भलं.
चांग भलं, पान ठेव खाली. चांग भलं चांग भलं. बस साधी गोळी आपलं मानून घ्या. लाव पांढरा सगळ्यांना, त्या चार बोटांना लावायचा असा.
लावलं की पहिला आम्ही.
लावू द्या की परत. आता हे झालं आपलं.
हो, परत लावायचा.
अरे भाकरी पाणी सांडलं दररोज नैवेद्य दाखव तिथं. सांडल पाणी नीट दर.
कुठे ठेवू खाली?
चला
सर
हा बघ आता नैवेद्य घेऊन जाऊ की सांडलं पाणी एक कर राज ना आमचं लय अवघड आहे बाबा.
अरे त्याने सांगितलंय.
बरं असू दे, ठेव. आता वली झालेली देऊ नको, वली झाली तुमच्या दोघाला ठेवा.
काय काही एक असते बघ त्यातलं चला.
नाही ती एक एक द्यायची असते अख्खी, म्हणून तर बारीक बारीक केले.
हा, ते.
जेवणात खायचं काय? आता कसं देऊ का देऊ का?
नाही थांब, ह्यात एक.